नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुम्ही एखाद्या लीजवर लीज होल्ड प्रॉपर्टी खरेदी करत असाल किंवा ज्या प्रॉपर्टी या 99 वर्षाच्या करारावर तुम्ही जर त्या विकत घेण्याच्या विचारात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार उपयुक्त असा ठरणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण तीन प्रकारच्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा आहे की फ्री होल्ड प्रॉपर्टी म्हणजे काय, दुसरा मुद्दा आहे की लीज होल्ड प्रॉपर्टी म्हणजे काय, आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की लीज होल्ड प्रॉपर्टीवर तुम्ही तुमचे अधिकार आणि हक्क कशा स्वरूपात निर्माण करू शकतात या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, बऱ्याच परिस्थितीमध्ये आपण लीजहोल्ड प्रॉपर्टी खरेदी करण्याच्या विचारात असतात. लीजहोल्ड प्रॉपर्टी म्हणजे अशी प्रॉपर्टी की ज्या प्रॉपर्टीवरती एखाद्या वेळेस शासनाचं किंवा एखाद्या संस्थेचं किंवा पतसंस्थेचं नियंत्रण असतं. म्हणजे त्या प्रॉपर्टी जर तुम्ही खरेदी केल्या तर त्या प्रॉपर्टी तुम्हाला 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष, 99 वर्ष किंवा जास्तीत जास्त जर म्हटलं तर 999 वर्षच्या करारावर देखील तुम्ही त्या प्रॉपर्टी या खरेदी करू शकता. परंतु अशा स्वरूपाच्या प्रॉपर्टी या लीज होल्ड आहेत की फ्री होल्ड आहेत हे जर तुम्हाला त्याची ओळख करून घ्यायची असेल तर त्या प्रॉपर्टींवरती एच म्हणून दिलेला असतो, म्हणजे त्याचा अर्थ असतो होल्डर, आणि होल्डरच्या जागेवर असतं सरकार किंवा काहीतरी एका संस्थेचं नाव दिलेलं असतं. तर अशा ज्या काही प्रॉपर्टी असतील तर त्या प्रॉपर्टी ह्या लीज होल्ड प्रॉपर्टी आहेत असं आपण म्हणू शकतो. आता मित्रांनो, लीज होल्ड प्रॉपर्टी जर तुम्ही खरेदी करण्याच्या विचारात असाल तर या प्रॉपर्टींमध्ये तुम्हाला कशा स्वरूपात हक्क अधिकार निर्माण होतील, तर या प्रॉपर्टी ज्यावेळेस तुम्ही लीजवर घेतात त्यावेळेस तुम्ही मात्र त्या करारामध्ये 99 वर्षाचा करार, 30 वर्षाचा करार किंवा 9999चा करार या वर्षाचा जो काही ॲग्रीमेंट असतो त्या ॲग्रीमेंटपुरताच त्या प्रॉपर्टी या तुमच्या मालकीच्या असतात किंवा त्यावरती तुम्ही हक्क आणि अधिकार गाजवू शकतात. परंतु जसाही तो पिरियड त्या करारामध्ये नमूद केलेला कालावधी हा संपुष्टात येतो त्यानंतर मात्र ती प्रॉपर्टी ही मूळ मालकाला परत जात असते. परंतु जी काही फ्रीहोल्ड प्रॉपर्टी असते ती ही प्रॉपर्टी म्हणजे काय की या प्रॉपर्टीमध्ये खरेदीदाराशिवाय इतर कोणालाही या प्रॉपर्टीमध्ये खरेदीदाराशिवाय इतर कोणत्याही व्यक्तीला त्यामध्ये अधिकार हा प्राप्त होत नाही. शिवाय फ्रीहोल्ड प्रॉपर्टी ज्या काही असतात त्या प्रॉपर्टी ह्या वडिलोपार्जित प्रॉपर्टी असतात आणि या प्रॉपर्टी एका वारसाकडून दुसऱ्या वारसाकडे देखील हस्तांतरित करता येऊ शकतात.
परंतु लीज होल्ड प्रॉपर्टीमध्ये तसा प्रश्न निर्माण होत नाही. लीज होल्ड प्रॉपर्टीमध्ये जो काही तुमचा करार केलेला असतो, जेवढ्या वर्षाचा तुमचा करार असेल तेवढ्याच कालावधी पुरता तुम्हाला त्या प्रॉपर्टीचा उपभोग घेता येऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, फ्रीहोल्ड प्रॉपर्टी जे असतात त्या फ्रीहोल्ड प्रॉपर्टीमध्ये तुम्ही ज्या काही कायदेशीर प्रयोजनासाठी तुम्हाला त्याचा वापर करता येतो म्हणजे, आणि या उलट जर आपण बघितलं की लिज होल्ड प्रॉपर्टी ज्या असतात त्यामध्ये ज्या प्रयोजनासाठी तुम्हाला त्या जमिनी दिलेल्या असतात त्याच प्रयोजनासाठी त्या जमिनींचा वापर हा तुम्हाला करता येऊ शकतो. म्हणजे काही वेळेस सरकारकडून ज्या काही प्रॉपर्टी लीजहोल्ड असतात म्हणजे जमिनी असतात त्या फक्त तुम्हाला शेती प्रयोजनासाठी वापर केलेल्या असतात आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्ही त्या जमिनीचा वापर केला तर त्याचा शर्तभंग होतो आणि शर्तभंग झाल्यानंतर त्या प्रॉपर्टी या पुन्हा सरकारला किंवा ज्या व्यक्तीकडून किंवा ज्या संस्थेकडून किंवा ज्या शासनाच्या प्राधिकरणाकडून ती तुम्हाला मिळाली असेल ते त्यांच्याकडे पुन्हा परत जातात. त्यानंतर मित्रांनो, काही प्रॉपर्ट्यांमध्ये जे काही 99 वर्षाचे जे काही करार केलेले प्रॉपर्टी असतात त्या प्रॉपर्टींमध्ये ज्या दिवशी तो करार होतो त्या दिवसापासून तर 99 वर्षापर्यंत जी काही त्यामध्ये डेव्हलपमेंट केलेली असते, त्या प्रॉपर्टींमध्ये सुधारणा केलेली असते आणि अशा परिस्थितीमध्ये जर मूळ मालकाला वाटलं की ही प्रॉपर्टी त्याला परत हवी आहे तर ती प्रॉपर्टी ही त्याला परत करावी लागते. परंतु यासाठी जर त्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला हक्क आणि अधिकार निर्माण करायचे असतील तर मात्र तुम्ही त्या प्रॉपर्टीचे जे काही तुमचं ठराविक भाडे असतं म्हणजे त्याचं फेअर असतं रेंट, तर ते तुम्हाला वाढवून द्यावं लागतं आणि हे वाढवून दिल्यानंतर तुम्हाला त्या प्रॉपर्टीमध्ये पुन्हा हक्क आणि अधिकार निर्माण होत असतो. त्यानंतर जर एखाद्या वेळेस एखाद्या प्रॉपर्टीचा करार हा संपुष्टात येत असेल, म्हणजे 99 वर्षाचा करार असेल आणि तो जर आता संपत आला असेल तर अशा वेळेस काय करायचं की तो जो काही झालेला करार असेल तो तुम्हाला रिन्यू करता येतो आणि वाढवून घेता येत असतो. म्हणजे या प्रॉपर्टींमध्ये तुम्हाला म्हणजे लीजहोल्ड ज्या प्रॉपर्टी असतात त्या प्रॉपर्ट्यांमध्ये तुम्हाला हक्क हा मिळतच असतो, परंतु हा मर्यादित स्वरूपाचा हक्क असतो. या उलट ज्या काही फ्रीहोल्ड प्रॉपर्टी असतात त्या प्रॉपर्ट्यांमध्ये तुम्हाला वडिलोपार्जित हक्क हा प्राप्त होत असतो. म्हणजे तुम्ही जर एखाद्या व्यक्तीकडून ती प्रॉपर्टी फ्रीहोल्ड प्रॉपर्टी म्हणून खरेदी केली तर ती प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या येणाऱ्या पिढ्यांना हस्तांतरित करू शकतात, त्यामध्ये त्यांचे हक्क आणि अधिकार निर्माण करता येऊ शकतात. तर अशा स्वरूपामध्ये आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये फ्रीहोल्ड प्रॉपर्टी म्हणजे काय, लीजहोल्ड प्रॉपर्टी म्हणजे काय आणि लीजहोल्ड प्रॉपर्टीमध्ये जर हक्क आणि अधिकार निर्माण करायचे असतील तर ते कशा स्वरूपात तुम्हाला निर्माण करता येऊ शकतात या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती घेतली. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुमचे काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.